सांगली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या निवडणूक प्रचाराची आज जोरदार शक्ती प्रदर्शनाने सांगता झाली. न भूतो न भविष्यती असेच वर्णन करावे लागेल अशा या मोटरसायकल रॅलीत हजारोंचा सहभाग होता. मारुती चौकापासून निघालेल्या रॅलीचा विश्रामबागमधील श्री गणेश मंदिरासमोर समारोप झाला. त्यावेळी सुधीरदादा गाडगीळ म्हणाले, तुम्ही मला मतदानातून पाठबळ द्या, माझी पुढची पाच वर्षे सांगलीच्या सेवेसाठी आहेत. मारुती चौकातून सकाळी मोटरसायकल रॅलीला प्रारंभ झाला. त्यावेळी चौकात अक्षरशः जल्लोषाचे वातावरण होते. हजारो महिला पुरुष मोटरसायकल सज्ज करून सुधीरदादांची वाट पाहत होते. सुधीरदादा गाडगीळ यांची कटआउट अनेकांच्या हातात होती. एकच वादा, सुधीरदादा सुधीरदादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणा लिहिलेले फलकही अनेक जण गर्दीत उंचावत होते. पक्षाच्या टोप्या घातलेले आणि छातीवर कमळ चिन्हाचे बिल्ले लावलेले शेकडो तरुण रॅली सुरू होण्याची उत्सुकतेने वाट पाहत होते. सुधीरदादा चौकात येताच त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. त्यांनी श्री मारुती मंदिरात जाऊन दर्शन घेतले आणि त्यानंतर रॅलीला सुरुवात झाली. सजवलेल्या वाहनामध्ये उभे असलेले सुधीरदादा गाडगीळ दुतर्फा गर्दी करून असलेल्या नागरिकांना अभिवादन करीत होते. त्यांच्यासोबत माजी आमदार दिनकर तात्या पाटील, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, माजी आमदार नितीन शिंदे, भारतीय जनता पक्ष किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष धीरज सूर्यवंशी, शिवसेनेचे नेते नानासाहेब शिंदे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ ठोकळे, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, पैलवान सुब्राव मद्रासी आदी होते. भारतीय जनता पक्ष तसेच महायुतीचे झेंडे फडकवत मोटरसायकलस्वार रॅलीत सहभागी झाले होते. भारतीय जनता पक्ष महायुती तसेच सुधीरदादा गाडगीळ यांच्या विजयाच्या जोरदार घोषणा दिल्या जात होत्या. रॅली सुरू असतानाही रस्त्यात ठिकठिकाणी मोटरसायकल स्वार येऊन रॅलीला मिळत होते. सांगली शहरातून फिरून मोटरसायकल रॅली विश्रामबागमधील गणेश मंदिरासमोर आली. त्यावेळी तेथे जाहीर सभा झाली.